Smart Ahmednagar News.
दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस सोमवार रोजी सकाळी दहा वाजता भारतीय जनता पार्टी यांचे कार्यालयाचे उद्घाटन झाले. या उद्घाटनाच्या मागचे गोरगरिबांचे अडचणी सोडवण्यासाठी या कार्यालयाच्या निमित्ताने सोडवण्यात येतील, हे लोकांना न्याय मिळेल अशी माहिती भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी दिली. सासवड तालुका पुरंदर जिल्हा पुणे या ठिकाणी सासवड पोलीस स्टेशन समोर पुणे जेजुरी रोडवर हे कार्यालय पुरंदर तालुक्यासाठी नियोजित केलेले आहे. प्रतिनिधी अशोक कुंभार.
चालू केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचा अ, झेंडा हा आपल्याला पुरंदर तालुक्यावर, पुणे जिल्ह्यावर फडकवायचा आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य अ, निवडणुकामध्ये सर्वांच्या अ, गोष्टी ज्या असतील, प्रश्न सोडवण्यासाठी उपयोग अ, व्हावा या कार्यालयाचा, अशा रीतीने कार्यालय आपण चालू करत आहोत.
आज सासवड श- शहरामध्ये पुरंदर हवेली विधानसभेचं मध्यवर्ती ठिकाण म्हणून सासवड शहरात सध्याची चंदूकाका जगताप यांचं भारतीय जनता पार्टीचं कार्यालय पुरंदर विधानसभेचं चालू झालेलं आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्यासाठी आणि सर्वसामान्यांची कामं करण्यासाठी इथं अ, पक्ष कार्यालयाचं उद्घाटन आणि लोकार्पण करण्यात आलेलं आहे. यावेळी संपूर्ण सासवड, जेजुरी, अ, पुरंदर पश्चिम, पुरंदर दक्षिण, मध्य हवेली आणि